Hello everyone, welcome to World of Hitarth. Hitarth थोडा भडकलाय, त्याला आत्ता पण भिजायचं आहे. तर आता आम्ही चाललोय परत. कुठे चाललोय आपण आता ग? हे पर्स घेतली का? ती वाली नाही घेते. चला, हे घे, लॉक लाव जरा. चाललोय आता आम्ही परत मार्केटला. शॉपिंग टाईम आहे आमचा आता. तर बघू, मालवण मार्केटलाच चाललोय आता. काय काय घ्यायचं आहे थोडं थोडं सगळ्यांसाठी, तर तेच घ्यायला मी आता चाललो आहे. तुम्हाला पण दाखवतो. आम्हाला माझ्या आवडीचा म्हणजे खाजा, कोकम घ्यायचं मस्तपैकी घेऊ. आणि मग नंतर परत आता संध्याकाळी आणि रात्री थोडंसं चिवला बीचला पण जाणार आहे. मस्तपैकी तिकडे लाईटिंग वगैरे असेल तर फोटो काढायला पण होईल. तर चलो निघूया आता. गाडी पण आहे आपल्याकडे, बोलू अभि कधी पण. तर मस्तपैकी खूप आराम केला आहे, आता चाललो आहे मार्केटला. पहिले ते दाखवतो तुम्हाला मार्केटचं. इथं गेला खाली. चलो, मस्तपैकी आराम झाला आहे आता, काय टेन्शन नाही. झोप पण चांगली झाली आहे. स्टेट
दिले ना तुला 1000 रुपये.
याने सुट्टे घेतले आपल्याकडनं पैसे आणि 1000 रुपये दिले बोलतो.
हे शाण्या, माझ्याकडून सुट्टे घेतले, स्वतःच्या बंद दिले आणि दिले ना.
हे घेतली आमची शॉपिंग.
मग ते तू तर नीटच दिले, तू मी तर थोडा दिले तुला पैसे.
हे टाका त्याच्यात.
घे ना, आपल्याला खायला घे ना त्यातलं एक एक, चांगलं लागतं ते.
हो हो, ठेवा.
आम्ही आलेलो होतो पारकर मिठाईवाले यांच्याकडे सगळं आहे, आमरस वगैरे बघू शकता तुम्ही. शॉपिंग वगैरे पण झालेली आहे.
हॅलो.
हे काय आहे ग?
मग दाबू नका, ते मुगाचे लाडू आहेत.
हे दाबले जातील घरी जायचं तोपर्यंत, आत्ताच खाऊन टाकूया ना.
राहू दे, संपून जातील कालपर्यंत.
चला निघू. चाललोय आम्ही मार्केटला आणि बसतोय. काय झालं आता?
9:30 10 पर्यंत या बोलले बाजार, नाही तर नंतर कमी.
सकाळी आपण किती वाजता आलो?
काल आपण 8:30 सकाळी 9ला आलेलो.
आम्ही आमरसच्या बाटल्या आहेत.
घे ना काहीतरी, स्वतःचे पैसे खिशात ठेवले.
चला, तर शॉपिंग वगैरे आमची झालेली आहे.
कशाना घे ना मला काहीतरी.
तर आम्ही घेतलं आहे पारकर मिठाईवाले यांच्याकडनं सगळं घेतलेलं आहे. मी आता आलो आहे, लाकडी खेळणी पाहिजे होती यांना, तेच बघायला आलो इकडे.
हा
300.
आणि हे पण लाकडाचंच आहे का? फ्रूट आहेत ते.
हा, ते दाखव.
हो.
सो हे सगळं लाकडाचंच आहे ऑलमोस्ट.
फ्रूट कसे
तर आहे सगळं, गाडी आहे.
दाखवा ते एकदा फळांचं.
बघायला आहे खोलण्यावर पॅकेजिंग आहे.
नाही ते.
हे 500.
काय होणार नाही.
ओपन the box तर काय होणार, ॲक्च्युली पॅकेजिंगच आहे, रॅपिंग लॅमिनेट केलं.
ही बघ लाकडी खेळणी छोटी वाली इकडे लहान मुलांची
हां, ते भातुकलीची खेळणी.
ते निघाले का पॅकिंग तुम्ही करून देणार का?
भातुकली. काय निघालंय?
ते आता तसं सारखं नाही होणार, मग तुम्ही त्याच्यात बघा ना, ते भाज्या आहेत त्याच्यात.
काय निघालं बोलले तू?
पॅकिंग थोडंसं निघालं.
अच्छा, पॅकिंग. तुम्हीच बनवता ना ते?
नाही, आम्ही मागवतो, सावंतवाडीला बनतात.
मग मागवता. अच्छा, यांचं आहे सगळं देवार.
बघू दे बघते.
आई, मला ती कार पाहिजे.
थांब जरा,
कार घेतली का? हो बस,
मला बघू दे.
कार घेतली आहे तर तू.
हे बघ.
हे ते लाकडी सगळं, हे सगळं लाकडाचंच आहे.
कितीला आहे फळांचं?
500ला आहे,
आणि तिथे समोर पण आहेत गाड्या आणि इकडे वरती आहेत.
ती कार कितीला आहे?
ती 400ला आहे.
आई, मला आहेत ना.
आहे ना तुझ्याकडे कार, मग कशाला घेतोय?
हे बघ.
काय झालं?
हे घेऊ का ते घेऊ फळांचं?
ठेवणार कुठे ते तू घेतेस तर?
कसं ठेवायला?
पण ते ओपन ठेव.
हे काही कमी नाही होणार त्याचे?
आम्ही आता हे बघतोय फ्रूट, लाकडी फ्रूट बघतोय.
450 होणार खाली.
तर तू आम्हाला एवढं लांब घेऊन जाईल.
हे काय वरती पण आहे बघ, हे फ्रेश वाटतंय पण जरा.
हा, हे
हा मग
हे बघ,
हा, द्या ते द्या, वरचं द्या, कमी करा.
450च्या खाली नाही होणार.
हे आम्हाला 500 सांगितलेले पण 400ला देत आहेत ते.
कन्फर्म आहे काढू.
हा हा, घेणार आहे.
आणि चावी चावी, अरे बापरे, हे पण हे पण चांगलं वाटतं चावी, पण ते मोठं आहे खूप.
मोठे नको.
हा कुठे गेला? ए बाहेर आहे.
आणि हे माशाचं
फ्रेश पीस नाही का, एकदम धूळ बसली त्याच्यावरती सगळं. दाखव. हे घेतलंय आम्ही, मस्त लाकडी फ्रूट्स आहे, त्याच्यामध्ये बनाना आहे, सीताफळ, पेरू, काजू वगैरे सगळं आहे. आणि ते चावी अडकवायचं. तर हे घेतलंय आम्ही इकडनं, शॉपमधनंच घेतलं आहे. आमच्या हॉटेलच्या जवळच आहे शॉप आहे. तर भिसेच म्हणून शॉप आहे. आणि हे आपलं गीता मसाले, हे सगळे मसाल्यांचे प्रोडक्ट इथे भेटून जातील तुम्हाला. तर ॲक्च्युली तुम्ही ना आलात तर तुम्ही भाव करा, म्हणजे भाव केल्याने ते कमी पण करतात. असं नाही की त्याच ह्याच्यामध्ये भेटतंय. त्या बघा हा काय करतोय इथे बघ इतर.
कपडा.
आम्ही आता परत रॉक गार्डनला आलेलो आहे.
चहा पितोय मस्त गरम गरम.
चहा पितो आहे.
कालपासून चहा पाहिजे होता.
खूप फिरलो फिरलो, फायनली रॉक गार्डनच्या इथे चहा भेटलाय. तुम्ही बघू शकता.
सलगर बोलले आणि हा इथं खातोय क्रीम पाव.
सलगर अमृतमूल्य चहा कॉफी. आणि इथंच क्रीम पाव खातोय. त्याला तर नुसतं खायचंच असतं.
खायचं नुसतं. दाखव रे थोडंसं.
बघू शकता, मे महिन्याचं एंडिंग आहे तरी पण गर्दी आहे.
वॉटर स्पोर्ट्स बघ.
फक्त वॉटर स्पोर्ट बंद आहे.
तुला काय खायचं आहे भेळ? चल तिकडे जाऊ आता चहा पिल्ल्या. बंद कर. बोलले पण परत रॉक गार्डनलाच आलेलो आहे. तर आम्हाला चहा प्यायचा होता, चहा कुठेच नव्हता, तर इथे होता चहाचा, तर इथे चहा प्यायला आलोय. इतर नाही खाल्लाय क्रीम पाव. तर आमची शॉपिंग ला चाट ते चाट.
बा सगळी क्रीम लागली
मग लहान मुलं, तू लहानच आहेस अजून, तू काय मोठा झालायस का? हा जा, जाऊन ये जा. तर नुसती खेळणी खेळणी करतो, तसं काय त्याला खेळणी तिकडे भेटतच नाही. काय याच्याकडे काहीच नाहीत खेळणी एवढी यार. मी पैसे वाया नको घालू, उद्या वगैरे पण बघ. बॅटबॉल नाही घेऊन नाही जाऊ शकत तेवढं ते काय मी. दुसरीकडे पण आहे दुकान, चल.
लेझर गन पण अवेलेबल आहे माझ्याकडे. GX 100ला लेझर आहे.
सगळे खेळ आहेत इकडे.
काहीच नाही कशाला, हे बघून जा, हे बघून जा, पूर्ण मार्केट शोध, नाही सापडणार.
<laughs>
तरी मून बॉल संपले.
वजन
सगळं आपल्याकडे भेटतंय तरी त्याला इथे लेझर ऑलरेडी घरी पडली आहे, तरी याला लेझर घ्यायची आता. काय फुगा.
आली.
हां 100 रुपये दे ना. किती किती वाले घेतली त्याने?
100 असं देतोय, पैसे पुढे केलेले मी जरा.
100 वालेच घेतली. नाही घरी आहे ते, चालू चालू करून दे ना दादा.
होय, चालू करूनच देणार. ए धर बाळा, धर सोन्या.
सोन्याकडे पैसे जाम आहेत आता.
भारी भारी भारी.
सोन्या बाबा
कॅशियर. ए बाबा, पैसे सारखे ठेव रे सोन्या.
ठेव पैसे दे माझ्याकडे, दे वरच्या खिशात ठेवतो मी. तो कोणाकडे देत नाही, तो तो खर्च कराल ना तुम्ही, म्हणून देत नाही कोणाकडे.
बरोबर, संसारिक आहे तू पोरगा, संसारिक आहे.
स्वतःच्याच बॅगमध्ये सगळं ठेव. संसार आम्हाला तो आता विकून खाईल, संसार कसला त्याचा. <laughs> पैसे त्याला येताना दिले सगळे साठवून ठेवलेत त्यांनी, जायचं जायचं म्हणून.
हा
हे गॅसचे फुगे विकायला आहेत, कसं आहे काय?
हो, लहान 20 आहे, हा 30 आहे.
अच्छा
ही जरा मोठी साईज आहे ना.
मग चालू करू. पुरी खाऊन झाली यांची, तर आम्ही आलो इथेच रॉक गार्डनला दुकान आहे सगळी आपली, तिकडेच आम्ही भेळ खायला आलोय.
बघा ना, बरं बलून घ्यायला पाहिजे.
आता भेळ खाऊन मग परत आम्ही आतमध्ये जाऊ. जी खाऊन झाली आहे भेळ, तर बलून घ्यायचा आहे बोलते, आता बघूया बलून घेतो. आता परत रॉक गार्डन जाऊन फाउंटन शो आमचा काल राहिलेला ना, तो आता तो आम्ही जाऊन बघतोय. फाउंटन शो आहे, मग आतमध्ये लाईट्स वगैरे आहेत ते पण बघायचे आहेत, म्हणून आम्ही आज थोडंसं लेटच आलो आहे जरा.
दाखवतो तुम्हाला फाउंटन शो आतमध्ये जाऊन. हिला हिने तर आता हाच आईस्क्रीम खात सुटलाय तिची. याला सगळंच पाहिजे असतं. घेतलेली हिने हिच्यासाठी. हे सांडणार, ते सांडणार सांडणार. हे घे, त्याचे पैसे माझ्याकडेच आहेत. मग दे तिची आईस्क्रीम.
मला कोण खायचंय?
मस्त आहे का दुसरी घे.
नाही, मी नाही खाणार.
आईस्क्रीम घेतलेली हिच्यासाठी हिने कोण तर हा बोलतो आम्हालाच घे बोलतोय. त्यांची दोघांची चालली आहे भांडणं आईस्क्रीमवरनं.
आईस्क्रीम दे तू एक नंबरची पागल आहे.
दोघांची झाली भांडणं याच्यामध्ये आईस्क्रीमवरनं. बघा यांची नखरे बघा दोघांची. चला परत आलोय आम्ही रॉक गार्डनला फाउंटन शो बघायला. तर आता बघूया फाउंटन शो, कारण आता खरी ॲक्च्युली आम्ही काल लवकर आलो, पण आता खरी मजा असते. बघतो जाऊन आता फाउंटन शो, तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण एन्जॉय करा फाउंटन शो. यांच्या दोघांची अजून भांडणच चालू आहेत आईस्क्रीमवरनं. एक आईस्क्रीम घेतात आणि दोघं दोघं खायला बघ. चलो, कारण आम्ही काल थोडंसं लवकर आलेलो होतो. आता कसं ॲक्च्युली आता बघण्यासारखं आहे हे रॉक गार्डन. 10 रुपये एंट्री फी आहे, लहान मुलांना तर फ्रीच आहे. त्यासाठी आम्ही आता परत आलो. तर तिकडनं मला चिवला बीचला पण जायचं, थोडंसं फोटोज काढायचे. तिकडे पण लाईटिंग आहे, तर थोडे फोटोज काढायचे. आता बघूया जाऊन तिकडे चालू आहे का. चलो निघालो रात्रीचं जेवायला आम्ही. तर बघू काय डिसाईड करतात ती लोक, कुठे जायचं, काय जायचं, का चायनीज खायचं. कारण आम्ही आता 2 दिवस झाले मच्छीच खातोय, तर आता काहीतरी आम्ही थोडंसं खाणार आहोत. तर बघूया, तर डिसाईड करूया काय कुठे जायचं ते नक्की. जाता जाता बघूया कुठे काय दिसतंय चांगलं तर तिथे थांबूया. जाणार होतो चैतन्याला, पण आता यांचा चैतन्याचा प्लॅन स्क्रिप्ट करतोय. उद्या चैतन्याला जाऊ आम्ही. बघू आता चला कुठे जायचं ते पुढे गेल्यावरतीच ठरूया. स्टे ट्यून. आम्ही डिसाईड केलं आहे की चायनीज खायचं, तर आलो आहे चायनीज खायला, इकडे जवळच आहे. आता बघूया कसं काय ते आहे, कारण आम्हाला मच्छी खाऊन 2 दिवस झाले, आम्ही दोन्ही टाईम मच्छीच खातोय. तर आता थोडंसं चायनीज खातोय इकडे वेगळं काहीतरी थोडंसं. चलो तर एन्जॉय करूया इथं. आणि ते दोघं जणं गेलेत आतमध्ये, तर आम्ही जातोय. काय इथे का ना बसत आहे? बसलेत मग बोलायचं ना मग आधी बसलेत तर.
कोणती पार्टी देतोयस? तर इतर उद्या आम्हाला भेळपुरी पार्टी देणार आहे.
भेळपुरी.
बघूया आता उद्या देतोय का नक्की का येडा बनवतोय आम्हाला. तर बोलला तर आहे
दे.
सुट्टी आता आम्ही आता इथे आलो.
देतोय म्हणून आम्ही.
आता मी 5 तारखेला येईल.
तर आपण आता कुठे आलोय, काय खातोय आज?
Rice, soup, chicken chilli, lollipop, chicken chilli, lollipop.
Chicken chilli, lollipop. आम्ही याला कंटाळा आला म्हणून आम्ही आता डिसाईड केलं की चायनीजच खाऊया आज. मग उद्या काहीतरी फिश खाऊया, कारण आम्ही आज पण सकाळी पण फिश खाल्लं, काल दोन्ही टाईम फिश खाल्ले काल, म्हणून थोडंसं वेगळं चेंज म्हणून आलो आहे आम्ही.
खात सुटली पहिले.
चिकन चिल्ली यांनी मागवली. मी खाऊ शकतो ना?
एकच खायचं पण. ए खायचं ना कोणी
तुझी प्लेट.
नाही.
मग परत भांडायला लागले. मग असे एक्सट्रीमवरनं भांडत होते, आता चिकन चिल्लीवरनं भांडतात दोघं जण.
नाही. नाही.
प्लीज.
नाही, एकच एकच थांब.
थाउजंड राईस मला द्या, मला द्या
मला अंडा पाहिजे, अंडा.
याला आणि मला द्या थोडा थोडा.
मला नको लॉलीपॉप.
मस्तपैकी 3 कलरचा राईस आलाय. माझं सूप तर आहेच.
मला अंडा.
शेवटतो मस्तपैकी एन्जॉय.
राईस कुठचा बघा.
त्याला व्हाईट राईसच द्या जास्त.
व्हाईट.
मला नको, मी घेते.
तुम्हाला?
मला द्या व्हाईट आणि येलो. बस.
हॅलो.
हां बस,
तुम्हाला?
ती घेईल तिथं. थाउजंड राईस या 3 कलरमध्ये येतो. मस्त लॉलीपॉप आलेत. आता जेवून घेतो पटापट, नंतर भेटतो रूमवर जाऊन तुम्हाला. घरी आत्ताच हॉटेलवरती आलो आहे आणि इथे थोडा थोडा पाऊस पडतोय, कारण काल पण रात्री थोडा पडला पाऊस आणि आता पण थोडा थोडा थेंब थेंब पडतोय. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्या चॅनलवर नवीन असाल तर लाल बटन दाबायला विसरू नका. तर चलो बाय बाय.
Bye bye.
काय बोलायचं का अजून? बाय बाय, चलो. ॲक्च्युली या सगळ्या व्हिडिओ आमच्या मेमोरेबल आहेत, म्हणजे आम्ही एक मेमरीज क्रिएट करण्यासाठी या सगळ्या केल्या आहेत व्हिडिओ. तर चला बंद करतो आता ब्लॉग, भेटूया उद्या सकाळी.